हे बघ भावा, बारावी नंतर ग्रॅज्युएशन करणं तितकंच महत्वाचं आहे जितकं मेल्यानंतर तेरावं करणं. होत तर काहीच नाही, फक्त आत्म्याला शांती मिळते.
खरं खरं सांगा हो, तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.
मॅम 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 नमस्कार. तुम्ही अ, शिक्षण काय घेताय?
I am law student.
Madam, माझ्या तीन शंका आहेत, विचारू?
हां हां विचारा ना.
एक अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून विचारतो, जर दारू सरकारमान्य दुकानातून घेऊन आलो आणि पिली आणि याचा विरोध जर बायको करत असेल तर तिच्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून केस टाकू शकतोय काय? अजून एक शंका आहे, घर जावई असणाऱ्याची बायको जर दुसऱ्या माणसासोबत पळून गेली तर तो घर जावई त्या घरात राहू शकतो का? एक स्ट्रगलर म्हणून विचारतो, पास झालेल्या पोरांना इथे नोकऱ्या भेटत नाहीत, मग बाकीच्या पोरांना नापास का करतात?
आईला त्या हिरो लोकांचं भारी आहे बाबा. साठ साठ वय झालं तर तीन तीन चार चार गर्लफ्रेंड, आणि आमच्याच नशिबात ही एकच आहे की घंगाळणं.
अहो, मला एक सांगा की प्रेम आंधळा असतंय तर लग्न काय असते?
लग्न म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन असतंय, सगळ्यांचे डोळे उघडतात.
अहो, आज तुम्ही लय छान दिसायलाय.
आज पण माझा पगार झाला नाही का?
जावा, स्वयंपाक करून ठेवलाय, गिळा जावा.
होय रे मम्मी, काय तुझ्यासाठी पप्पा काय आहेत ग?
अगं तुझं पप्पा माझ्यासाठी चंद्र आहे तर चंद्र, पण कुठं बसलं ते एक तास झालं गावात गेले तर येणारच अजून.
तुला माहित आहे का?
काय ग?
त्या चंद्राभोवती किती चांदण्या फिरत्या त्या.
नाही अगं माहित मला, बघायला लागेल मला नेमकं.
ऐके सुनबाई.
बोला की सासूबाई.
तुला माहित आहे काय सासूची काय इच्छा असते ते?
काय असते?
सुंदर असावी, घरातले सगळी कामं करणारे असावी, पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थित करणारे असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला माहित आहे काय, सासूची सेवा करणारे असावी.
सासूबाई, तुम्हाला माहित आहे का सुनेची काय इच्छा असते?
काय?
सासूच नसावी.
काय हो, काय झालं? काय म्हणले डॉक्टर?
अगं काय नाही, सगळी टेस्ट करून झाल्या, सगळे रिपोर्ट आले, ते सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे. ते काय झालंय काय कळना गेलंय मला.
हा काय, मग ते पोस्टमॉर्टम म्हणून असते बघा, तेवढं तर करून बघा, त्यात समजल.
खरंच बायका लई प्रेमळ असतात, रडतील, भांडतील, पण कधीच स्वतःची चूक मान्य करणार नाहीत.
हा बा, जेवणच बरोबर नव्हतं.
का रे दाद्या, पोटभर तरी जेवलास नव्ह का?
काय लय खाल्लो ना, चार पाच चपात्या, पाटीभर भात आणि एक बादलीभर रस्सा.
होय काय, शिल्लक काय ठेवलंस का नाही?
असेल जरा.
नाही ना, तरीच म्हटलं एवढा का वाळाय.
ओ ओ, तुम्ही मला लय टोमणे देत होते ना शेजारणीवरून, किती लवकर उठती, किती कामं करती, शिक तिच्याकडून काहीतरी. गेली ती पळून सकाळी लवकर उठूनच. काय शिकू आता तिच्याकडून?
नको बाई, तू आपली उशिरा उठ, पण पुन्हा आपण काही शिकू नको.
हम्म, आता इथून पुढे मला टोमणे नाही मारायचे कोणाच्या.
तुझा आवाज खूप गोड आहे.
ओ thank you.
तू हे का नाही ट्राय करत?
काय, सिंगिंग?
आले भंगार, आले पत्रा, आले लोखंड.
मला जॉब करायचा आहे असा विचार माझ्या डोक्यात फक्त नवऱ्याबरोबर भांडण झाल्यावरच येतो.